खेळ असो वा आयुष्य, आपलं सामर्थ्य तेव्हाच दाखवा जेव्हा समोरचा आपल्याला कमजोर समजत असेल. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, legal and real estate consultant, Pune येथून आपले स्वागत करतो. प्लॉटिंग प्रोजेक्ट मधील फसवणुकीच्या पद्धती हो ह्या जाणून घ्या, कारण अनेक वर्ष मी प्लॉटिंग क्षेत्रामध्ये काम करत आहे, त्यामुळे मला ह्या चांगल्यापैकी माहिती आहे. ते तुम्हाला सांगण्याचा मी इथे प्रयत्न करत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बनावट कागदपत्रे दाखविणे, हो 7/12 असेल किंवा टायटल संदर्भातील काही कागदपत्रे असतील ते बनावट स्वरूपाचे दाखविले जातात आणि सर्वसामान्य लोकांना माहीत नसल्यामुळे ते त्याच्यावर विश्वास ठेवून इन्व्हेस्ट करतात, त्यामुळे सावध व्हा. तसेच एकाच प्लॉटची अनेकांना विक्री करणे, होय येथे एका प्लॉटमध्ये जर तुम्ही गुंतवणूक केलेली असेल आणि त्याची रजिस्ट्री झालेली नसेल किंवा टोकन अमाऊंट दिलेली असेल आणि अशा वेळेस जर दुसऱ्याने जर मोठ्या प्रमाणात त्याची ऑफर दिली अमाऊंट संदर्भात तर त्याला तो प्लॉट विक्री करणे. तसेच एने दाखवून प्रत्यक्षात कृषी जमीन विक्री करणे, येथे डेव्हलपर ब्रोशरमध्ये एने दाखवणे आणि प्रत्यक्षात कृषी जमीन विकणे, त्यामुळे येथे ही बाब खात्री करून घ्या. तसेच लेआउट मंजुरीशिवाय प्लॉट विक्री करणे, यालाच आपण गुंठेवारी असे म्हणतो, म्हणजे शेत जमीन जी आहे तिचे तुकडे करणे आणि तो तुकडा विक्री करणे, यामध्ये कोणतीही शासकीय नियमावली वापरली जात नाही, त्यामुळे ही देखील बाब आवर्जून समजून घ्या. सरकारी किंवा आरक्षित जमीन विक्री करणे, होय ही देखील जमीन हे डेव्हलपर किंवा ब्रोकर किंवा विक्रेता विकत असतात, यात बनावट कागदपत्रे दाखवून ही जमीन विकली जाते, परंतु प्रत्यक्षात ही जमीन कायदेशीर दृष्ट्या विक्री न करता येणारी असते. तसेच सोयी सुविधांचे खोटे आश्वासन, ब्राउशरमध्ये रस्ते, पाणी, वीज, ड्रेनेज या बाबी दाखवल्या जातात, परंतु प्रत्यक्षात त्या बाबी दिल्या जात नाहीत. तसेच आजूबाजूचा परिसर शेती जरी असेल तरी भविष्यामध्ये खूप मोठं डेव्हलप होणार आहे, इथून जवळच हवे जात आहे, तसेच शाळा होणार आहे, हॉस्पिटल होणार आहेत, असे मोठे मोठे आश्वासने असतात. त्याचप्रमाणे बँक लोन संदर्भातील खोटे दावे, सांगितले जाते या प्रोजेक्टला बँक लोन मिळणार, परंतु प्रत्यक्षात बँकेने येथे रिजेक्ट केलेला असतो तो प्रोजेक्ट लोन देण्यासाठी, त्यामुळे हेही समजून घ्या. आणि महत्वाचं म्हणजे कॅन्सलेशन व रिफंड मध्ये फसवणूक. प्लॉट बुक करताना सांगितलं जातं तुम्हाला जर व्यवहार रद्द करायचा असेल तर तुम्हाला तुमचे पैसे परत विदाउट डिडक्ट आम्ही देणार, परंतु असे होताना दिसत नाही, पैसे परत मिळत नाहीत.